नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो. आपण आजचा हा जो व्हिडिओ बनवतोय हा सगळ्यात वेगळा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण रिपॉटिंग का केलं पाहिजे झाडांचं याच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहोत. ही जी माझ्यासमोर रोपे पाहताय तुम्ही, आता हे 8 इंचीच्या कुंडीतलं रोप आहे. कशा पद्धतीने बुशी आहे तुम्ही पाहू शकताय, समोरच आहे तुमच्या. आणि या साईडला जे आपण ठेवलंय ते 6 इंचीचं आता रिपॉटिंग करायला आलेलं आहे. म्हणजे याचा जो पॉट आहे तो बदली करायला आलेला आहे. 6 इंचीच्या कुंडीमधलं हे जे रोप आहे हे तुमच्या समोर आहे. आणि आपण 6 इंचीच्याच कुंडीमधलं खूप दिवस झाले रिपॉटिंग केलं नव्हतं असं देखील रोप इथे तुमच्या समोर ठेवलेलं आहे. जेणेकरून का रिपॉटिंग करावं हे तुम्हाला क्लिअर व्हावं या व्हिडिओमध्ये, याच्यासाठी आपण हे सगळं ठेवलेलं आहे. तर प्रामुख्याने काय होतं, तर आपण जे 6 इंचीची कुंडी वापरत असतो त्यावेळेला किंवा छोटी कुंडी असते आणि ते रिपॉट करायची वेळ येते, तर ती रिपॉट करायची वेळ कधी आली हे कसं ओळखावं, तर झाडाची पूर्णपणे ग्रोथ होते आणि झाडाची जी काही मुळं असतात ती इथून थोडीशी बाहेर यायला लागतात ह्या होल्समधनं. तर अशा वेळेला आपल्याला ते झाड मोठ्या कुंडीला रिपॉटिंग केलं पाहिजे, मोठ्या कुंडीला त्याचं बदली केलं पाहिजे. आणि जर का आपण ते झाड मोठ्या कुंडीला रिपॉट केलं नाही किंवा बदली केलं नाही तर त्याचा परिणाम काय होतो, तर त्याला अशा प्रकारे पानं लहान होतात, कलरवरती थोडासा इफेक्ट पडतो, पानांची साईज लहान होते, त्याच्यानंतर पानं पिवळी पडायला लागतात. त्याचं कारण हे महत्त्वाचं असतं की खाली जी मुळं असतात त्याची जे रूट्स असतात ते खाली कुठंतरी वाढायचे थांबतात, कारण त्यांना जागाच नसते किंवा कुजायला सुरुवात होते. जर जास्ती अति घनदाट मुळं झाली खाली तर काही मुळं कुजतात, मग त्याच्यामुळे झाडाची पानं पिवळी पडायला सुरुवात होते किंवा झाड थोडंसं पानाची साईज लहान करते, कलरमध्ये थोडासा फरक आपल्याला जाणवायला लागतो. तर आपण हे झाड पहिल्यांदा पाहूयात. खरं तर ह्याची रिपॉटिंग करायची स्टेज जी होती ती आता निघून गेलेली आहे, खूप पुढे गेलेलं आहे हे झाड. हे खूप आधीच रिपॉटिंग व्हायला पाहिजे होतं, पण हे झालं नाहीये त्या वेळेमध्ये. तर ह्याची आतून परिस्थिती काय आहे, त्याच्या मुळांची कशी परिस्थिती आहे हे तुम्हाला मी दाखवतो पहिल्यांदा. तर आपण हे झाड या कुंडीमधून काढून घेऊया व्यवस्थित. इथे तुम्हाला पाहायला मिळेल मुळं कशा पद्धतीने कुजलेली आहेत हे पाहू शकता तुम्ही. ही मुळं कुजलेली आहेत. ही अशा प्रकारे मुळं कुजल्यामुळे झाड वाढत नाही किंवा झाडाची पानं पिवळी पडायला सुरुवात होतात, पानाची साईज लहान होते. त्यातली काही मुळं चांगली आहेत, अति पण चांगली नाही आहेत, पण त्याच्यातून काहीतरी झाडाला मिळतंय, त्याच्यामुळे ते झाड जगलेलं आहे. तर अशा प्रकारे हे एकदम जाळी झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय कशा पद्धतीने ही अशी मुळं बाहेर येत असतात होलमधून कुंडीच्या खालच्या बाजूच्या. तर हे अशा प्रकारे जाळी झाल्यामुळे त्यातली काही मुळं ही कुजून खराब झालेली आहेत. तर मुळं कुजली तर आपलं झाड वरती लगेच तुम्हाला साईन दाखवत असतात, जसं की पानं पिवळी पडणे, पानं लहान होणे. तर अशा प्रकारे हे तुम्हाला वरती सिग्नल्स देत असतात, प्रत्येक रोप हे देतच असते. आता आपण पाहूयात की रोप आपलं जे काय आहे ते रिपॉटिंगला आलंय किंवा बदली करायला आलंय हे आपण कसं ओळखायचंय. तर ह्या पॉटची आत्ता बरोबर टायमिंग आहे, बरोबर वेळेत आपण हे आता काढून तुम्हाला दाखवणार आहोत. ह्याचं रिपॉटिंग आता शैलेश नर्सरीमध्ये तुम्ही आलात तर ह्याला पाहायला मिळेल, रिपॉटिंग चालू आहे. तर अशा प्रकारचं हे जे काय रोप असतंय तर आपण याच्यातून काढून पाहूयात. हे पाहू शकता तुम्ही, ह्याची जी मुळं आहेत, रूट्स आहेत, ते एकदम व्हाईट कलरचे आहेत आणि म्हणजे वाढायची चालू आहे. ती मुळे कुठेही थांबलेली नाहीयेत, कुठेही मूळ कुजलेलं नाहीये किंवा खराब झालेलं नाहीये. ह्याच्या पानाची साईज देखील तुम्हाला पाहायला मिळत असेल की खूप मोठी आहे, कलरमध्ये देखील एकदम फ्रेश आहे आणि मुळांची संख्या आणि साईज आणि कुठेही त्याला खराब झालेलं नाहीये मूळ एकही, तुम्ही पाहू शकता चारी बाजूनी. तर अशी जेव्हा रोपे असतात आणि ही जर तुम्ही रिपॉट केली तर ही रोपे तुमच्या ज्या मोठ्या कुंडीमध्ये आपण घालणार आहे त्याच्यामध्ये खूप सुंदर वाढतात. आता हे सिंगल आहे रोप आणि हेच आम्ही आता 8 इंचीला बदली मारतो, त्याच्यानंतर थोडंसं ह्याला कट करतो जेणेकरून ह्याला खालून शूट्स आले पाहिजेत. आता हे आपण रिपॉटिंग केल्यानंतर त्याला 12-61-0 आणि ह्युमिक ॲसिड याचे डोस द्यायचे आहेत. 12-61-0 लिटरला 5 ग्रॅम, तसेच ह्युमिक ॲसिड लिटरला 1 ग्रॅम याप्रमाणे मिक्स करायचं आहे. आणि 8 इंचीच्या कुंडीला आपण बदली मारल्यानंतर त्या कुंडीला 200 ml पाणी फक्त द्यायचं आहे आपल्याला. ते जे मिश्रण केलेलं पाणी आहे ते 200 ml फक्त आपल्याला या 8 इंचीच्या एका कुंडीला द्यायचं आहे. आता हे कधी द्यायचं तर झाड बदली केल्यानंतर दुसऱ्या दिवशी, 7व्या दिवशी आणि 15व्या दिवशी हे दिल्यानंतर झाड खूप चांगल्या पद्धतीने त्या कुंडीमध्ये सेट होतं, रूट्सची वाढ व्हायला सुरुवात होते, त्या मातीमध्ये खूप छान सेट होतं झाड. आणि त्याच्यानंतर मग मुळांची वाढ झाली की आपल्याला इथे कट केलं झाड, जर सिंगल असेल तर झाड जर आपण इथे कट केलं तर त्याला खालून शूट्स यायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे हे बदली केलेलं झाड आम्ही इथे त्याला खतांचे डोस देऊन कटिंग केल्यानंतर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने वाढ झालेली आहे, त्याला शूट्स कशा पद्धतीने आलेले आहेत, त्याच्या पानाची साईज पाहू शकताय, त्याच्या पानांचा कलर देखील तुम्ही पाहू शकताय. अशा प्रकारचं हे ॲग्लोनिमाचं झाड आहे आणि खूप सुंदर वाढतात झाडं. आपण जर वेळेवरती ते झाड किंवा ते रोप जे काय आहे आपल्याकडे ते जर बदली केलं नाही तर त्याचा असा जो आपण आता या व्हिडिओमध्ये दाखवला तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि त्याच कारणामुळे तुमचं झाड कुठेतरी मागे पडू शकतं किंवा ते झाड खराब देखील होण्याचे चान्सेस असतात. तर वेळेवर आपण लक्ष ठेवून, जशी आपण एखाद्या लहान मुलाची काळजी घेत असतो त्याच प्रकारे झाडाची देखील काळजी घेतली तर झाड देखील खूप सुंदर होतं, त्याला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. आपण झाडाच्या पानांना जे काय तुम्ही शाईन पाहत आहात. हे जर तुम्ही बदली केली झाडं वेळेवरती तर ती शाईन तशीच टिकून राहते, कलर तसाच टिकून राहतो. इवन ते थोडंसं कुठेतरी पान मोठं होतं, कलर देखील अजून वाढतो पानांमधला. अशा प्रकारचे फायदे होत असतात. त्याच्यासाठी टायमिंगवरती, वेळेवरती झाडाचं रिपॉटिंग झालं पाहिजे. रिपॉटिंग करताना ऑर्गॅनिक मॅनरचा जास्तीत जास्त वापर केला गेला पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला थोडीशी रासायनिक खतं देखील द्यायची आहेत. जसं की आपण आत्ता सांगितले की 12-61-0 द्यायचं आहे, तसंच 19-19-19 या NPK चं आपल्याला ड्रेंचिंग देखील महिन्यातून एकदा ते दोनदा द्यायचं आहे, जेणेकरून त्या झाडाला बूस्ट व्हायला थोडीशी मदत मिळेल, त्या झाडाला वाढीसाठी थोडीशी मदत मिळेल. त्याच्यासाठी आपण NPKचा वापर थोड्या प्रमाणात का होईना करायला पाहिजे प्रत्येक झाडावरती. आणि पानांवरती नीम केअरचा असेल, किडीच्या, बुरशीच्या अशा वेगवेगळ्या फवारण्या महिन्यातून किमान एकदा तरी झाल्या पाहिजेत, जेणेकरून कीड, बुरशी किंवा याच्यावरती जी काही चावणारी कीड असते, रस शोषणारी कीड असते, ही बसू नये. त्याच्यासाठी आपल्याला नीम केअरचा वापर थोडासा करायचा आहे, नीम ऑइलचा. अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थितरित्या काळजी जर घेतली झाडांची तर झाडं खूप सुंदर होतात. झाडांना आपण जेवढं प्रेम देतो त्याच्याच दुप्पट झाडं आपल्याला प्रेम देत असतात. त्यासाठी आपण त्यांची काळजी तेवढीच घेणं गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं रिपॉटिंग का गरजेचं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पूर्णपणे झाडाची महिनाभरामध्ये काळजी कशा पद्धतीने घेतली पाहिजे, त्याला काय काय खतं दिली गेली पाहिजेत, तशाच पद्धतीने त्याच्यावरती फवारण्या काय काय घेतल्या पाहिजेत, हे सगळं. आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये थोडंसं मीडियाबद्दल देखील बोलणार आहोत की मीडिया कशा पद्धतीने असला पाहिजे प्रत्येक झाडाचा, प्रत्येक रोपाचा, याच्याबद्दल देखील थोडीशी माहिती देणार आहोत. तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच लगेच जाऊन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला देखील यापुढे येणाऱ्या व्हिडिओजमधून थोडंफार काहीतरी माहिती मिळेल आणि ती तुमच्या घरामध्ये असणाऱ्या झाडांसाठी उपयुक्त ठरेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल रिपॉटिंग का गरजेचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.